नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे, मुदत किती आहे आणि अर्ज कसा भरावा आणि कुठे भरावा याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना महाराष्ट्र राज्य सरकारची एक विशेष योजना आहे. या ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील विविध धार्मिक स्थळांना मोफत भेट देण्याची संधी मिळते. चला आता पाहूया कोण पात्र आहेत आणि कोणती कागदपत्रे आवश्यक कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. योजनेसाठी पात्र होण्यासाठी काही अटी आहेत. तर मित्रांनो, अर्जदार 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचा असावा. म्हणजे तुमचं वय कमीत कमी 60 असावं आणि तर त्यावरील तुम्हाला जास्त वय असलं तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. त्यानंतर अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. म्हणजे जो अर्जदार आहे तो महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावं. म्हणजे तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे लागेल. तर मित्रांनो, फॉर्म भरताना कोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, रहिवासी दाखला, रहिवासी दाखलामध्ये लाईट बिल वगैरे, तुमच्या घराचा जो काही पुरावा आहे तो तुम्ही देऊ शकता. त्यात तुम्ही आधार कार्ड पण दिलं तरी चालेल. तर तुम्हाला पासपोर्ट आकाराचा एक फोटो लागेल. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल. ते मित्रांनो गरज असेल तर असू द्या. तर मित्रांनो, अर्ज कसा भरावा? अर्ज भरण्यासाठी तुम्हाला www.mahatirth.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरावा लागेल. तर मित्रांनो, अर्ज कसा हवा आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. वेबसाईटवरती लॉग इन करूया मित्रांनो. अप्लाय नाववर क्लिक करा. त्यानंतर आधार क्रमांक टाका मित्रांनो तुम्ही तुमचा. नंतर तीर्थयात्रा निवडा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर अर्ज सबमिट करा आणि अर्जाची पावती डाउनलोड करा. अर्जाची अंतिम मुदत आणि निवड प्रक्रिया मित्रांनो काय आहे ती बघूया. योजनेसाठी पहिल्या टप्प्यासाठी अर्जाची मुदत आहे 18 सप्टेंबर 2024. अर्ज सप्टेंबर. तर मित्रांनो, अर्जाची मुदत आहे 18 सप्टेंबर 2024. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रवाशांची निवड जिल्हास्तरीय समितीद्वारे लॉटरी पद्धतीने केली जाईल. तर अर्जाची स्थिती कशी तपासावी? तुमच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही ज्याच वेबसाईटवरती जाऊन नोंदणी क्रमांक वापरू शकतात. निवड झाल्यास तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर किंवा ईमेल IDवर तुम्हाला मेसेज येईल. तर आशा करते मित्रांनो. तर मित्रांनो, तर अर्जाची स्थिती कशी तपासावी? तुमच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही ज्या वेबसाईटवरती अर्ज केलेला आहे, त्या अर्ज केलेल्या वेबसाईटवर तुम्ही रजिस्टर जो मोबाईल नंबर दिलेला आहे किंवा ईमेल ID दिलेला आहे, त्यावर तुम्हाला SMS दिला जाईल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ येथे समाप्त करूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.